अहमदनगर येथील सामाजिक कार्यकर्त्या आणि लेक वाचवा या चळवळीच्या प्रणेत्या डॉक्टर सुधा कांकरिया यांची थोरांची ओळख आणि तीन बाल एकांकिका या पुस्तकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते नुकतंच पार पडलं. अहमदनगर येथील ज्येष्ठ लेखिका, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सुधा कांकरिया लिखित थोरांची ओळख आणि तीन बाल एकांकिका या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा सुप्रसिद्ध साहित्यिक सदानंद भणगे यांच्या हस्ते व बालकलाकार श्रुती कार्लेकर हिच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सदर प्रसंगी डॉक्टर सुधा कांकरिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखेचे अध्यक्ष श्री शशिकांत नजान, मराठवाडा मित्रमंडळाचे सचिव सदाशिव मोहिते उपस्थित होते. या पुस्तकामध्ये एकूण चार बाल एकांकिका असून व्हॉट्सॲप मोर आणि पर्या ही बाल एकांकिका बालकांना मोर आणि पर्याच्या देशात घेऊन जाते, मोराबरोबर नाचायला शिकवते. तर थोरांची ओळखद्वारे लोकमान्य टिळक, भगतसिंग सारख्या थोरांच्या कार्याची ओळख होते. तर औंधा लग्नाचा विचार हाय ही बालविवाह थांबवण्याचे संस्कार करते. तर स्वच्छतेचा मंत्र ही बाल एकांकिका घर, परिसर, देश स्वच्छ व सक्षम करण्याविषयी भाष्य करते. या चारही बाल एकांकिका बालमनावर रुंजी घालणाऱ्या व त्यासोबतच त्यांच्यावर नकळतपणे संस्कार करणाऱ्या आहेत. छोटी छोटी वाक्य, साधी सोपी भाषा, रोजच्या जगण्यातली उदाहरणं यामुळे एकांकिका पटकन बालमनाची पकड घेतात व उचित परिणाम करून जातात. बालरंगभूमीवर सध्या बाल एकांकिकेच्या संहिताची वाणवाय. डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या थोरांची ओळख आणि तीन बाल एकांकिका या पुस्तकाचं मनापासून स्वागत करतो व शुभेच्छा देतो असं साहित्यिक सदानंद भणगे म्हणाले. आपल्या अध्यक्षीय भाषणात श्री शशिकांत नजान यांनी या चारही बाल एकांकिका मुलांचं भावविश्व समृद्ध करणाऱ्या आहेत असं प्रतिपादन केलं. रमा माधव या गाजलेल्या चित्रपटात छोट्या रमाची भूमिका करणारे श्रुती कार्लेकर म्हणाली की मला हे पुस्तक खूपच आवडलं. मी माझ्या शाळेत या एकांकिका बसवण्याविषयी माझ्या गुरुजनांना विनंती करेल. डॉक्टर सुधा कांकरिया यांनी स्वागत केलं. शाळेच्या ग्रंथालयासाठी देणगी मूल्यात पन्नास टक्के सवलत देण्यात येईल असं जाहीर केलं. डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. सदाशिव मोहिते यांनी आभार मानले. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर मुकुंद देवळालीकर यांनी केलं. Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.